तरूणीची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा करावी, घटनेचा वीरांगना सामाजिक संस्थेच्या वतीने तीव्र निषेध. रायगड जिल्ह्यातील उरण येथे यशस्वी शिंदे या बावीस वर्षीय तरुणीची व navi mumabi येथील अक्षता म्हात्रे या विवाहितेची अमानवी अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली. त्यामुळे महाराष्ट्रासह उरणमधील मुंबई येथील स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला होता. सदरील घडलेल्या भयानक कृत्याबाबत खालापूर तालुक्यासह खोपोली शहरातून निषेध व्यक्त केला जात आहे. खोपोली शहरातील अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्या वीरांगना सामाजिक संस्थेच्या वतीने देखील घडलेल्या दोन्ही घटनांचा निषेध व्यक्त करत खोपोली पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी वीरांगना सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सुरेखाताई खेडकर, वीणा शहाणे, छाया सावंत, संगीता माने, कमल अडाणी, रोहिणी लांबोळी, सुरेखा लांबोळी, सुरेखा शिंदे, कमल कदम, स्वाती कदम, अनुष्का भालेराव, पूजा कांबळे यांसह अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. navi mumabi व उरण येथे झालेल्या दोन्ही हत्या प्रकरणात वीरांगना सामाजिक संस्थेच्या वतीने आक्रोश व्यक्त करत आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा, त्याचबरोबर या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सुरेखा खेडकर व उपस्थित महिलांनी यावेळी केली आहे.
आज जो महाराष्ट्रामध्ये महिलांवर अमानुषपणे जे अत्याचार केले जात आहेत याचा निषेध म्हणून आज आम्ही वीरांगना सामाजिक संस्थेकडून जे उरणमध्ये यशस्वी शिंदे आणि ज्या दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे धर्माची शिकवण घेणाऱ्या पुजाऱ्यांनी जर महिलांवर अत्याचार करायचा तर खरंच या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित आहे का हा प्रश्न आम्हाला पडतोय. आणि जे कोणी याच्यात आरोपी आहेत, जे मनोवृत्ती ज्यांची विकृत आहे अशा ज्या व्यक्ती आहेत त्यांना गंभीरात गंभीर शिक्षा म्हणजे भर चौकात फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची वीरांगना सामाजिक संस्थेच्या महिलांची मागणी आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की हा जे प्रकार घडलेले आहेत याला राजकारण म्हणून न पाहता आणि कुठल्या धर्माची व्यक्ती चुकीची आहे असं न म्हणता, कारण कुठल्याही धर्माची शिकवण वाईट नसते, सगळ्या धर्मात चांगली शिकवण असते, परंतु आजकाल जी संस्कारहीन पिढी घडत आहे आणि या पिढीमुळे आज जे महिलांवर अशा प्रकारे जे अत्याचार होतात याचा आम्ही निषेध करतो. याला कुठल्याही दृष्टीने राजकारणाचं वळण न देता महिलेला या महाराष्ट्रात न्याय मिळाला पाहिजे आणि जो कोणी आरोपी आहे त्याला शिवाजी महाराजांचं जे शासन होतं त्या प्रकारे शासन म्हणजे त्याचा चौरंग करून भर चौकात त्याला उभा करा आणि चापकाचे फटके मारा अशा प्रकारची शिक्षा या आरोपीला व्हावी अशी आमची वीरांगना सामाजिक संस्थेच्या महिलांची मागणी आहे आणि घडलेल्या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
काय सांगायचं, कसं जगायचं लेडीजनी? असं वारंवार घडायला लागलं तर पोलिसांनी, इतर समाजाने कार्यकर्त्यांनी लक्ष घालून त्याच्यामध्ये जे आरोपी आता सापडला असेल किंवा सा- मिळालाय, सापडलाय असं म्हणतायत, जर मिळाला असेल तर त्याला फाशीचीच शिक्षा व्हायला पाहिजे, हे आमचं महिलांचं पहिले सांगणं आहे. आणि ते झालं नाही तर आम्ही पुढचं पाऊल उचलणार आणि त्याला शिक्षा.